सिल्लोड तालुक्यात गेल्या दोन तीन दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर पिकाचे नुकसान झालेल्या आमठाणा, धावडा, घाटनांद्रा, चारनेर, चारनेरवाडी या गावांना सुरेश बनकर, इद्रिस मुलतानी, ज्ञानेश्वर मोठे, अशोक गरुड यांची नुकसानग्रस्त भागाची पाहणी. सिल्लोड तालुक्यातील गेल्या दोन तीन दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर पिकाची हानी झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले असून नदी नाल्यांचे पाणी शेतांमध्ये शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मेहनतीने उभी केलेली पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांवर गंभीर संकट आले आहे. या पार्श्वभूमीवर सुरेश बनकर, इद्रिसजी मुलतानी, जिल्हा उपाध्यक्ष अशोक गरुड यांनी आमठाणा, धावडा, घाटनांद्रा, चारनेर, चारनेरवाडी गावांना भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांची व्यथा जाणून घेतली. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून निघणे कठीण असेल तरी प्रशासन यांनी तातडीने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी केली. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिसजी मुलतानी, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना चेअरमॅन ज्ञानेश्वर पाटील, मोठे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोकदादा गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप काका दानेकर, काकासाहेब मोरे, रामचंद्र मोरे, संजय निकम, कृष्ण मोरे, विलास तायडे, सुखलाल राजपूत, संजय अंबोरे, विठ्ठल कानपाटे यांच्यासह गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S J news bureau report, Sillod.